चला तर मग मुलांनो, आज आपण मराठी विषयातील स्कॉलरशिपसाठी अत्यंत उपयुक्त असणारा घटक म्हणजे अलंकारिक शब्द पाहणार आहोत. मराठी भाषेतील काही शब्दांना व शब्दसमूहांना एखादा विशिष्ट अर्थ प्राप्त होतो. अशा शब्दांमुळे भाषेचा डौल व गोडवा प्राप्त होतो, भाषेचे सौंदर्य वाढते. अशा शब्दांना अलंकारिक शब्द असे म्हणतात. काही अलंकारिक शब्दांचा अभ्यास आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. चला तर मग आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. अलंकारिक शब्द. मूर्ख, अकलेचा कांदा. अनेक चांगले गुण असलेला अष्टपैलू. निरक्षर माणूस, अक्षरशत्रू. अव्यवस्थितपणाचा कारभार, अंधेरनगरी. मूर्खपणाचा सल्ला देणारा, उंटावरचा शहाणा. अगदी दुर्मिळ वस्तू म्हणजे उंबराचे फूल. उदार माणूस, कर्णाचा अवतार. भांडण लावून देणारा, कळीचा नारद. हडकुळा माणूस, काडी पहिलवान. झोपाळी माणूस, माणूस म्हणजे कुंभकर्ण. संकुचित दृष्टीचा, कूपमंडूक. शूद्र लोकांची वटवट, कोल्हेकोई. मोठे भांडण म्हणजे खडाजंगी. अतिशय चैनीखोर, खुशालचंद. जन्मापासून श्रीमंत म्हणजे गर्भश्रीमंत. अश्रू, गंगा यमुना. भीतिदायक संकट, गंडांतर. कसलीही पारख नसलेला मूर्ख, गाजर पारखी. बेअकली माणूस म्हणजे गाढव. मर्मरहस्य, गुरुकिल्ली. मंदबुद्धीचा म्हणजे गुळाचा गणपती किंवा नंदीबैल. गरीब आणि निरुपद्रवी मनुष्य म्हणजे गोगलगाय. घराबाहेर न पडणारा, घरकोंबडा. निरर्थक बडबड, चरपटपंजरी. वैभवचा काळ म्हणजे चालता काळ. मार म्हणजे चौदावे रत्न.
शत्रुत्व म्हणजे छत्तीसचा आकडा. रागीट माणूस, जमदग्नीचा अवतार. दुसऱ्याच्या अंकित असणारा, ताटाखालचे मांजर. कधीही न बदलणारे, दगडावरची रेघ. अल्पकाळ टिकणारे सुख म्हणजे दुपारची सावली. साधा भोळा मनुष्य, देवमाणूस. सरळ मार्ग म्हणजे धोपट मार्ग. खूप श्रीमंत, नवकोट नारायण. अतिशय दुर्मिळ योग, पर्वणी. निसर्गात नसलेली वस्तू म्हणजे पांढरा कावळा. लबाड माणूस म्हणजे पांढरा परीस. म्हातारा मनुष्य, पिकलेले पान. बुद्धिमान व्यक्ती, बृहस्पती. केवळ शाब्दिक वचन, बोलाचीच कढी. आटोकाट प्रयत्न, भागीरथ प्रयत्न. बाष्कळ गोष्टी, भाकड कथा. कठीण प्रतिज्ञा, भीष्म प्रतिज्ञा. पराक्रमी माणूस किंवा मायाळू म्हणजे मायेचा पूर. लांबत जाणारे काम, मारुतीचे शेपूट. केवळ आभास, मृगजळ. बावळट मनुष्य, मेषपात्र. बेअकली किंवा बेअक्कल म्हणजे लंबकर्ण. नकार, वाटाण्याच्या अक्षता. आलेली संधी, वाहती गंगा. कपटी मनुष्य, शकुनी मामा. फार मोठे नशीब, सिकंदर नशीब. आरंभ करणे, श्री गणेशा. तात्कालीन वैराग्य, स्मशान वैराग्य. अत्यंत भोळा माणूस, सांबाचा अवतार. जीव धोक्यात घालण्यासारखे काम म्हणजे सुळावरची पोळी. उशिरा उठणारा, सूर्यवंशी. चांगले दिवस म्हणजे सोन्याचे दिवस.
अचूक गुणकारी रामबाण औषध. आपले इतरही शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.